Ajit Pawar यांच्यावर विरोधकांचा निधी अडवल्याचा आरोप होत असतानाच अजित पवार काँग्रेसच्या दोन आमदारांवर भलतेच मेहरबान आहेत. Zeeshan Siddique आणि Sulbha Khodke यांच्यावर अजितदादांनी विकास निधीचा वर्षाव केलाय. दोनही आमदार हाताला घड्याळ कधी बांधणार याची उत्सुकता निर्माण झाली आहे. काँग्रेसच्या आमदारांवर ajit pawar मेहरबान. Zeeshan Siddique, Sulbha खोडकेंना कोट्यवधीचा विकास निधी. दोनही आमदार राष्ट्रवादीत जाण्याची चर्चा. पुण्यात अजित पवार जिल्हा नियोजन समितीचा निधी विरोधकांना देत नसल्याचा आरोप होतोय. असं असताना अजित पवार काँग्रेसच्या दोन आमदारांवर भलतेच मेहरबान असल्याचं दिसतंय. वांद्रे पूर्वचे आमदार झिशान सिद्दीकींच्या मतदारसंघात वेगवेगळ्या विकास कामांकरता तब्बल 100 कोटी रुपये मंजूर केल्याची माहिती आहे. 251 कामांसाठी शासन निर्णय जाहीर करण्यात आल्याचं सांगण्यात येत आहे. दुसरीकडे अमरावतीच्या congress आमदार Sulbha Khodke यांच्या मतदारसंघातही कोट्यवधी रुपयांची कामं अजित पवार यांनी मंजूर करून दिली आहेत.
जोही आमदार होतो तो त्या भागाचा सर्वांगीण विकास करण्याच्याकरता, प्रश्न सोडवण्याच्याकरता, अडचणीतनं मार्ग काढण्याच्या करता तशा पद्धतीनं सगळ्यांनाच निधी कमी अधिक प्रमाणामध्ये दिला जातो, त्याच्यामध्ये तर नाही दिला असेल.
अजित पवार काँग्रेसच्या या आमदारांना भरघोस निधी देणार आणि त्याच्या मोबदल्यात काहीही घेणार नाही असं होणार नाही. Sulbha Khodke यांच्या संदर्भात लवकरच निर्णय घेणार असल्याचं सांगण्यात आलेलं आहे.
त्याच्यामध्ये कुठल्या जागा कुणाला जातात ते एकदा ठरू द्या, ते ठरल्यानंतर मी आमचे उमेदवार कोण कोण आहेत ते सांगेन.
ajit pawar यांच्यावर पुण्याच्या DPDC संदर्भात पक्षपातीपणाचा आरोप झाला होता. त्या आरोपांकडे अजित पवार लक्ष देण्याच्या मनस्थितीत नसून जे आमदार हातात घड्याळ बांधणार आहेत त्यांच्याकरता पायघड्या घालण्याचं काम अजित पवार यांनी सुरू केल्याची चर्चा आहे. सूरज दहाट, lokshahi Marathi, अमरावती.
lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.